अगदी बाहेरून कुरकुरीत तुम्ही पाहू शकताय आणि आतून अगदी मऊसूत असा आपला हा उपवासाचे नगेट्स तयार झालेले आहेत.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना असे आवडतील आपले झटपट तयार होणारे उपवासाचे नगेट्स आणि कमी कमी साहित्य वापरून बनवलेले आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल म्हणून अशी आपण एक डिश दाखवणार आहोत. आता नेहमी नेहमी आपल्याला खिचडी किंवा बटाट्याची उसळ वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर नऊ दिवस काय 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 बनवायचं हा नेहमी प्रश्न पडलेला असतो. तर अगदी मस्त तुम्ही म्हणजे नाश्त्यासाठी सुद्धा असंही वापरू बनवून खाऊ शकता किंवा तुम्हाला असंच काहीतरी थोडंसं हलकं फुलकं खावंसं वाटेल तर ही खास रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर आता चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि आता याच्या पुढे आपण काय करायचं ते पाहूया. आता इथे आपण पॅन घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, आता आपण दोन बटाटे उकडून तर घेतलेलेच आहेत आणि अगदी पटकन होते जर बटाटे उकडून ठेवलेले असले तर. तर इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर आपल्याला थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमधनं याची बारीक पावडर करून घ्यायचं आहे, म्हणून थोडंसं आपण याच्यावरती हलकंसं आता भाजून घेणार आहोत. तर आपल्याला दोन ते तीन मिनटं भाजायचं आहे, जास्त नाही आपल्याला रंग वगैरे चेंज करायचा आहे. तर आता दोन ते तीन मिनटं आपण हे छान असे भाजून घेऊया. आता हे पहा, हलकेसे आता आपले भाजून झालेले आहेत, दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपण हे थोडंसं थंड होऊ द्या आणि याचे आता आपण पावडर करून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपले साबुदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण हे बटाटे किसून घेऊया, म्हणजे कसे एकसारखे व्यवस्थित होतील, याचं लम्स राहता कामा नये. तर आता आपण सर्व हे एकसारखे किसून घेऊया. आता आपले बटाटे सुद्धा मस्त असे किसून झालेले आहेत, तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा स्मॅश करू शकता. आणि साबुदाण्याचं मी हे मिक्सरमध्ये अगदी पीठ पण केले आहे, तर साबुदाणा हा एकदम बारीक वाटला जात नाही म्हणून थोडंसं भराडच हे केलेलं आहे. तर आता आपण याच्यात एक एक साहित्य घालूया. आता यात मी हिरवी मिरची घालते बारीक चिरलेली. त्यानंतर आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे, हे भाजलेल्या शेंगदाण्याचा दाण्याचा कूट आहे. त्यानंतर आपण थोडंसं जिरं घालणार आहोत, तर आता तुम्ही खात असाल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर आता इथे मी हिरवी मिरची वापरली आहे, पण मी आता ह्यासोबत चिली फ्लेक्स सुद्धा वापरणार आहे, तर त्याने मस्त असं थोडंसं कलर सारखं होतं. त्यानंतर खूप अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. आणि किसलेलं आलं आता आणि चवीनुसार आपण यात आता मीठ घालणार आहोत.
आता आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे यात. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अगदी घरच्याच साहित्यात आणि कमीत कमी साहित्य वापरून खूप छान असा नाश्ता तयार होतो. तुम्ही असंही रेग्युलर कधीही बनवू शकता, इतका भन्नाट होतो. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ह्यात आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत, कारण आपला जो बटाट्याचा किस आहे त्याला पाण्याचा अंश आहे, त्यातच आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपलं सर्व व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण दहा मिनिटं हा जे आपण ते बनवलंय ते रेस्ट करत ठेवायचं आपल्याला, म्हणजे जेणेकरून जे साबुदाणे आहेत ते व्यवस्थित त्याच्यात फुलले जातील. तर आता आपण दहा मिनिटं व्यवस्थित रेस्ट करत ठेवूया हे सर्व. चला तर दहा मिनिटं झालेले आहेत, आता आपण झाकण काढूया आणि आपल्या हाताला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी छोटे छोटे म्हणजे जेवढे तुम्हाला आकाराचे पाहिजेत तेवढे ते आकाराचे तुम्ही हे नगेट्स बनवू शकता. तर आपल्या रेसिपीचं नाव आहे नगेट्स. मस्त लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर व्यवस्थित असे स्मूथ प्लेन करून घेऊया, म्हणजे हाताला तेल घेतल्याने ते चिकटणार नाही, तसंही नाही चिकटत ते. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी ओव्हल शेप देते, तर तुम्हाला जो शेप आवडेल तो तुम्ही देऊ शकता, राऊंड शेपसुद्धा देऊ शकता. तर आता अशा प्रकारे मी सर्व हे बनवून घेणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी सर्व काही नगेट्स बनवून घेतलेले आहेत. आपला नवरात्री स्पेशल मस्त उपवासाचा अगदी नाश्ता म्हणा किंवा असं छोट्या मोठ्या भुकेसाठी तयार झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. आता इथे आपण कढई घेतली आणि कढईत तेल घेतलेलं आहे. तर आता एक एक नगेट्स आपण व्यवस्थित सोडूया. ह्यात लो टू मीडियम फ्लेम ठेवायचे, अगदी फास्ट फ्लेमवरती नाही करायचे, नाहीतर ते बाहेरून होतील आणि आतून कच्चे राहतील. तर व्यवस्थित जेवढी जागा होईल तेवढे आपण आता सोडून घेऊया आणि लगेच आपण पलटी करून नाही घ्यायचं. तर एक साईड व्यवस्थित झाली की आपण पलटी करून घेणार आहोत. तर आता आपले एका साईडनं झालेले आहेत, तर आता आपण व्यवस्थित दुसऱ्या साईडनं सुद्धा पलटी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतायत आणि मस्त होत आहेत. लागायला सुद्धा तेवढेच भन्नाट, म्हणजेच बाहेरून कुरकुरीत असणारे आणि आतून अगदी सॉफ्ट असणार आहेत. खूप भारी लागतात. जेव्हा तुमची खायची इच्छा होईल पूर्वतयारी करून ठेवायची आणि अगदी पाच ते दहा मिनिटात हे रेडी होतात. तर मस्त आता सर्व बाजूने आपण आणखीन एक ते दोन मिनिटं फ्राय करून घेऊया हे सर्व. आता मस्त सर्व बाजूने हे फ्राय करून झालेले तुम्ही पाहू शकताय. तर आता आपण हे तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी सर्व काही उपवासाचे नगेट्स फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती भारी झालेले आहेत. आणि त्यासोबत मी मस्त असं गोड दही घेतलं आहे. तर तुम्हाला दही नसेल पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याची की चटणी घेऊ शकता, खूप खूप भारी लागतात. आता तुम्हाला मी दाखवते ते कशा प्रकारे झालेत. हे पहा किती कुरकुरीत आहेत, तुम्हाला आवाजावरूनच समजेल. आणि मी आता तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपले नगेट्स मस्त तयार झालेत गरमागरम. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.